नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगड विधानसभेवर अपक्षाची बाजी. भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांनी फडकवला विजयी ध्वज. चोवीस हजार एकशे चौतीस मतांनी केला महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांचा पराभव. आमदार आबिटकर यांची विजयाची ऐतिहासिक hat trick. K P A Y मेहुण्या पाहुण्यांचा सुपडा साफ. पहिल्या फेरीपासून घेतलेलं लीड अखेरपर्यंत अबाधित. आबिटकर समर्थक कार्यकर्त्यांचा जल्लोष. गडहिंग्लज येथील काळभैरव मंदिरात मोठ्या भक्तिभावाने जयंती उत्सव संपन्न. कीर्तन, जन्मकथा आणि महाप्रसादाने हजारो भाविकांना भक्तिमय अनुभव. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील जागृत देवस्थान भाविकांसाठी श्रद्धास्थान. चंदगड विधानसभेचे विजयी उमेदवार शिवाजी पाटील यांचे राजेश पाटील यांच्याकडून करण्यात आलेलं अभिनंदन. आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार शिवाजी पाटील यांची विजयानंतरची प्रतिक्रिया.